आरक्षण पूर्णपणे मिळालं पाहिजे, जे 27% आरक्षण ते मिळालं पाहिजे, ही आमची मागणी असणार आहे. आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्र सरकारने निवडणुका घेऊ नये, ही पण आमची मागणी आहे.
सर, ज्या राज्यामध्ये निर्बंध लागू करण्यात आलेले आहेत, काल रात्री जे ऑर्डर काढण्यात आलेली आहे, त्यावरून एक गोंधळ दिसतोय, कारण की काल रात्री जे काही निर्बंध घातले होते त्यातल्या काही गोष्टी आज वगळण्यात आल्या की त्याच्यात पुन्हा शिथिलता आणि एकूण लोकांमध्ये संभ्रम निर्माण होण्याचं काम सध्या सुरू असल्याचं बोललं जातं.
सध्या कोरोना महाराष्ट्रात असेल किंवा देशभरामध्ये पसरत आहे, अशा परिस्थितीमध्ये संयोजकांना मी सांगितलं होतं वारंवार की जे काय सरकारी नियम असतील किंवा जे संयोजकांना सांगितलेलं आहे आणि ते नियमाचं पालन करणार आहे, म्हणून तशी काही अडचण येणार नाही आहे. जे काय महाराष्ट्र शासनाने जे निर्बंध घातलेले आहेत त्याचं काटेकोरपणे इथं पालन करण्यात आलं. चला, धन्यवाद.